Audio Jungle.
सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं वारं जोरदार जिल्ह्यामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये वाहत आहे आणि अशातच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे निधन झाल्यामुळे थोडेसे राज्यामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये शोककळा पसरल्या असतानासुद्धा निवडणुका जवळ असल्यामुळे प्रचाराला फारच कमी अवधी असल्यामुळे उमेदवार उमेदवारांचा गाठी भेटीवर जोर वाढलेला आहे. एकंदरीत थोडंसं थंड पडलेलं वातावरण आजपासून पुन्हा प्रचार थोडासा वेग घेतो आहे आणि मोहोळ तालुक्यामध्ये बघितलं तर हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, परंतु माजी आमदार राजन पाटील हे नुकतंच भाजपमध्ये गेल्यामुळे काय राजकीय समीकरण असणार आणि कसं वातावरण कोणत्या पक्षाला अनुकूल आहे या संदर्भात लोकसभा, विधानसभा त्याचबरोबर अनेक निवडणुकांचा स्वतः उमेदवार म्हणून अनुभव घेतलेले, लोकसेवक म्हणून ज्यांची ख्याती आहे असे संजय अण्णा क्षीरसागर आपल्याशी थेट जोडले गेले आहेत. तर आपण नमस्कार. नमस्कार अण्णा. आपल्याला एक असा पहिला प्रश्न आहे की सध्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका लागलेल्या आहेत मोहोळ तालुक्यात, राज्यभरात, तर सध्या आता म्हणजे काय वातावरण आहे या निवडणुकीच्या बाबतीत?
सर्वप्रथम आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुर्दैवी अपघाती निधन झालं. मी त्यांना विनम्र आदरांजली अर्पण करतो. आणि आता ज्या काय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण या तालुक्यामध्ये फिरत असताना या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून काही गटामध्ये आम्ही शिवसेना असेल, काँग्रेस असेल, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी आम्हाला एकत्र एकत्रित येण्यासाठी यश मिळालं, काही ठिकाणी अप अपयश मिळालं. परंतु एकंदरीत निवडणुकीचा कल जर आपण पाहिला तर समाजात काम करणारा कोणताही कार्यकर्ता असो, निवडणूक ही पाच वर्षांनी येत असते, त्यांना माहीत असतं. सातत्यानं आपण समाजामध्ये काम करावं, लोकांचे प्रश्न सोडवावे आणि पाच वर्षातून एकदा येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जावं. आता आपण पाहतोय की खरं तर मला स्वर्गीय अजितदादाच्या निधनाचं एक विश्लेषण असं करावं वाटतंय की स्थानिकच्या निवडणुकीमध्ये राज्याच्या नेत्यांनी येऊन सभा घ्याव्या, ही वेळच कार्यकर्त्यांनी का येऊ द्यावी.
बरोबर.
आज ते स्थानिकच्या कार्यकर्त्याच्या प्रचारासाठी किंवा अमुक अमक्या माझ्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून द्या म्हणून प्रचारसभा घेत असताना त्यांचा जो दुर्दैवी विमान अपघातामध्ये मृत्यू झाला, तर मला त्याचं खूप वेदनादायक आहे ही गोष्ट की मी असं म्हणतो की स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी पाच वर्ष जनतेमध्ये काम करावं.
मोठ्या नेत्यांना
आणि मोठ्या नेत्यांना या स्थानिकच्या निवडणुकीमध्ये प्रचारसभेला आणूच नये, कारण तुम्ही मतदाराचं काम करणार आहे आणि मतदार तुम्हाला मतं देणार, मग तुम्हाला एखाद्या मोठ्या नेत्याने येऊन सांगावं लागतं की अमुक अमक्याला मतदान करा, ही वेळ का पडते, ही गरज का येते. आणि प्रचंड या अपघाताच्या किंवा या दुर्दैवी घटनेच्या वेदना मनामध्ये अशा दाटून आलेल्या आहेत. आणि म्हणून माझं जनतेला एक नम्रपणे आव्हान आहे की जो कार्यकर्ता पाच वर्ष तुमच्या प्रश्नाशी, तुमच्या सुखदुःखाशी, समाजव्यवस्थेशी, समाजामधल्या
सर्व घटकास
सर्व घटकाशी बांधील राहील. आज कोण एक संजय क्षीरसागर तुमच्यापाशी आला, तुम्ही त्या संजय क्षीरसागरला प्रश्न विचारा की दोन हजार सतरा नंतर सव्वीस आज आठ नऊ वर्षांनी ही निवडणूक आलेली आहे, ह्या नऊ वर्षामुळे मध्ये तुम्ही किती वेळा आमच्याकडे आलात की तुमचा काय प्रश्न आहे, मी हे करतो ती करतो, किंवा दहा प्रश्न असतील तर दोन तर तुम्ही सोडवण्याचे प्रयत्न केलेत का, तुम्ही आलात का, मग आता तुम्ही का आलात, असा प्रश्न त्यांना विचारा.
बरोबर हां, काय सांग
आणि आता खरं तर हे राजकारण आता अशा वळणावर गेलंय, पूर्वी विचारधारेवर असायचं राजकारण, धर्मनिरपेक्ष आणि जातीयवादी अशा प्रकारचा प्रचार केला जायचा. आणि अशा ह्याच्यामध्ये आता तर विचारधाराच कोणाला राहिली नाही. काँग्रेस आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आली, भाजप आणि एम I am सारखा पक्ष एकत्र आला, त्या विचारावरचं राजकारण आता राहिलेलं नाही. म्हणून माझं जनतेला आता आव्हान आहे की आम्ही सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकांसमोर जातोय. आमचे देखील उमेदवार आहेत की वर्षानुवर्षे ते समाजकार्यामध्ये असतात, वर्षानुवर्षे लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी कार्यरत असतात. तर असे चांगले योग्य उमेदवार बघूनच आपण या ठिकाणी मतदान करावं. पक्षावर मतदान करण्याचे दिवस आता संपलेले आहेत. म्हणून जनतेनं मागचा पाच वर्ष त्या उमेदवाराचा इतिहास पाहावा की हा उमेदवार आपल्या कोण सक्षमपणे आहे का, कोणकोणत्या प्रश्नासाठी याने आत्तापर्यंत आंदोलन केली, पाठपुरावा केला, पूर नदीला पूर आला होता, अशी परिस्थिती, दुष्काळी परिस्थिती होती, नुकसान भरपाई मिळत नव्हती, किंवा अनेक तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, असे छोटे मोठे अनेक लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी कार्यरत कोण आहे, तात्पुरतं निवडणुकीपुरता आला आहे का दहा वीस वर्षापासून पाच वर्षापासून हा लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी कार्यकर्ता म्हणून सामाजिक कार्यामध्ये आहे, हे तपासून लोकांनी मतदान करावं, अशीच मी मतदारांना नम्र विनंती करणार आहे.
सक्षम ग्राउंड लेवलवर काम करणारा आणि जनतेचे प्रश्न सोडवणारा दहा वीस वर्षापासून कनेक्ट संपर्क असणारा उमेदवारच लोकांनी निवडून दिला पाहिजे, नुसतं निवडणुकीपुरतं येणाऱ्याला टाळलं पाहिजे, असंही संजय अण्णा क्षीरसागर यांचं ठाम मत आहे. पण एक प्रश्न आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपण भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना करत होता, निष्ठेनं काम करत होता, परंतु काही कारणास्तव काही कारणास्तव आपण राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केला आणि मग तुम्हाला या पक्षामध्ये आणि भारतीय जनता पार्टीत यामध्ये तुम्हाला राजकारणामध्ये किंवा समाजकारण करताना कोणता फरक जाणवतो?
मी प्रवेश करण्याचं कारण म्हणजे माझं काय व्यक्तिशः कोणाशी वैर नाही, परंतु समाजव्यवस्थेच्या विरोधामध्ये जाऊन काही घटना या तालुक्यामध्ये घडल्या घडल्या आणि त्या घटनेचा त्या घटनेबद्दल एक घृणा निर्माण झाली आणि म्हणून ह्या ह्या लोकांबरोबर काम करायचं नाही हे मी ठरवलं. आणि म्हणून या तालुक्यामध्ये मी भारतीय जनता पार्टीचे काम करत असताना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सृष्टी करून जाणीवपूर्वक मला डावलण्याचे प्रकार झाले. आमच्या विरोधकांना मदत करण्याचंही त्यांनी त्या ठिकाणी काम घेतलं, हाती घेतलं आणि इनडायरेक्टली ते विरोधकांना मदत करू लागले. आणि म्हणून आम्ही सांगितलं की त्यांना आम्ही ज्यांच्याशी संघर्ष केला त्यांना जर तुम्ही सत्ता आल्यानंतर मदत करत असाल तर आम्ही पक्षात का राहावं. आणि म्हणून माझा व्यक्तिशः कोणाला विरोध नाही, पण ह्या ज्या असल्या प्रवृत्ती आहेत की समाजात लबाड बोलणं, खोटं बोलणं, रा राजकीय सत्ता मिळवण्याचे दमदाटी, दादागिरी, असं ह्या लोकांशी विरोध म्हणून मी भारतीय जनता पार्टी हा पक्ष सोडला आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात गेलो. मग तिथंही काही झारीतल्या शुक्राचार्यांनी माझं तिकीट कापण्याचं काम केलं आणि म्हणून काही या राजकारणात मोहोळ तालुक्यामध्ये काही धंदेवाईक लोक घुसलेले आहेत. धंदा आपला जिथं चांगला जोमात चालतो त्या पक्षात राहायचं. आता विधानसभेच्या अगोदर तुम्ही पाहिलं असेल तर आपल्याच तालुक्यातला एक गट शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचं काम करण्यासाठी पुढं आला. त्यांना वाटलं होतं की या ठिकाणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीची सत्ता येईल. सत्ता आली नाही की मग पुन्हा महायुतीमध्ये जाऊन ती लोकं सामील झाली आणि म्हणून धंदेवाईक लोक घुसले. त्या धंदेवाईक लोकांनी या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेपासून ते विधानसभेपर्यंत भांडवलदार लोक या ठिकाणी घुसवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि घुसवलेले आहेत. आणि म्हणून या तालुक्यातलं राजकारण भांडवलदाराच्या हातात जाण्याची भीती निर्माण झाल्यामुळं मी काय या तालुक्यातले प्रस्थापित विरोधक, सर्वसामान्य शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे काही लोक असतील, यांना घेऊन या प्रस्थापित भांडवलदाराच्या विरोधात एक सामान्य कार्यकर्त्याचा पॅनल तयार करण्याचा आणि जनतेसमोर जाण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि त्याला जनतेनं प्रतिसाद द्यावा आणि हा तालुका भांडवलदाराच्या घशात जाण्यापासून वाचवावा एवढंच मी या ठिकाणी नम्र आवाहन करतो.
अगदी ज्यावेळेस भाजपाला या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात फारच म्हणजे कमी जागा होत्या म्हणण्यापेक्षा शाखासुद्धा नव्हत्या, कार्यकर्ते कमी होते, अशा काळात तुम्ही भाजपाचं जबरदस्त काम करून लोकसभा विधानसभा अतिशय चिवट झुंज देऊन लढवल्या आणि आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना आज आपण त्या पक्षात नाही, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मी उपेक्षित लोकांचं नेतृत्व, दीनदलितांचं, दीनदुबळ्याचं आणि गरजू ह्या लोकांचं नेतृत्व आत्तापर्यंत केलेलं आहे. आणि या पुढच्या काळात सुद्धा मी काय ठेकेदार नाही किंवा माझं काय मंत्रालयात दलाली करण्याचा बिझनेस नाही, माझी काय टेंडर प्रक्रिया नाही किंवा काय नाही. आणि मी उपेक्षित घटकाला न्याय मिळावा, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढावं या एकाच भावनेतून मी या ठिकाणी राजकारण समाजकारण करत आलेलो आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीत असं असेल नसेल, सत्ता असेल नसेल, त्याच्याशी मला काय फार देणं घेणं नाही. आणि म्हणून मी उपेक्षित घटकातील लोकांना, सामान्य लोकांना एकत्रित करून या ठिकाणी तालुक्यामध्ये प्रस्थापिताच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न करतोय.
सत्ता असू द्या नसू द्या, उपेक्षित गोरगरीब सामान्य जनतेसाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीच मी राजकारण करतोय आणि करत राहणार, त्यांचे प्रश्न सोडवत राहणार, यासाठी असं ठाम मत संजय अण्णा क्षीरसागर यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामन ईश्वर आंबटसह दादासाहेब नीळ, Prajaseva News, Mohol, Solapur.